जय श्रीराम. नमस्कार मंडळी, तर आज आपण जातोय प्रभू श्रीरामांच्या दर्शनाला, म्हणजेच आपण जातोय आज काळाराम मंदिरामध्ये. मंदिराच्या सुरुवातीलाच हनुमानाची भव्य आणि दिव्य स्वरूपाची एक सुंदर अशी एक मूर्ती आहे, जी की मन प्रसन्न करून टाकते. ही पूर्णपणे एका काळ्या पाषाणामध्ये बनलेली आहे. हनुमानाची मूर्ती अशा प्रकारे डिझाईन केली आहे की जिथून गाभाऱ्यामध्ये बसलेले प्रभू श्रीराम यांच्या चरणाचे दर्शन एकदम स्पष्ट स्वरूपात होते. मंदिराला चौदा पायऱ्या आहे, ज्या प्रभू श्रीरामांच्या चौदा वर्षाच्या वनवासाचे प्रतिनिधित्व करतात. रामायणातील जुन्या महाकाव्यानुसार रामाला चौदा वर्षासाठी वनवासात पाठवण्यात आले होते. दहा वर्षाच्या वनवासानंतर राम, लक्ष्मण आणि माता सीतेसोबत अडीच वर्ष राहिले ते ठिकाण म्हणजे पंचवटी नाशिक होय. सरदार रंगराव ओडेकर यांनी मंदिराचा जीर्णोद्धार केला. सन सतराशे अठ्याहत्तर ते सतराशे नव्वद मध्ये पूर्ण मंदिर बांधले गेले. मंदिराच्या परिसरामध्ये गणपती बाप्पाची काळ्या पाषाणाची सुंदर अशी एक मूर्ती आहे. मंदिराला चौऱ्याऐंशी खांब आहे, जे की मानवी जन्म मिळवण्यासाठी चौऱ्याऐंशी लाख प्रजातीचे चक्र दर्शवितात. काळाराम मंदिर हे नाशिक मधील एक हिंदू मंदिर आहे, जे की प्रभू श्री रामांना समर्पित आहे.